चला मंडळी, तुमच्या सगळ्यांच्या डिमांडवरून आज आपण फायनली तुमच्या सगळ्यांच्या आवडीची सांगली मिरजची फेमस लग्नातली मटन पुलावची रेसिपी आपण शेअर करतोय. अगदी सोपी पद्धत आहे. अर्धा किलोच्या प्रमाणात आपण ही रेसिपी शेअर करतोय. व्हिडिओ थोडासा लांब होईल पण पूर्ण डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. कुकरमध्ये टाकून घ्यायचं. यामध्ये अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा लसूण आले पेस्ट आणि अर्धा ग्लास पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि मध्यम गॅसवरती दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मटणाला इथे जास्त शिजवायचं नाही, थोडंसं ओबडधोबड शिजवून घ्यायचं. पन्नास टक्के मटण शिजवून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त मटण शिजवून घेऊ नका, नाहीतर पुलावमध्ये ते जास्त शिजलं की खाताना व्यवस्थित लागत नाही. आता इथे बघू शकता मटण कशा पद्धतीने शिजवून घेतलेलं आहे ते. जास्त ताकद लावून तोडल्यानंतरच पीस तुटत आहे, अशा पद्धतीने मटण शिजवून घ्यायचं आहे. आता पुलाव बनवण्यासाठी आपल्याला एक स्पेशल मसाला बनवायला लागेल. तर याकरिता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा हिरवी वेलची, दोन चमचे दालचिनी घेतलेली आहे. दालचिनी इथे मी छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचसोबत एक चमचा शाही जिरा, दोन चमचे साधा जिरा घ्यायचा आहे आणि एक चमचा लवंग घ्यायचा आहे. आता हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक पावडर बनवायची नाही, थोडीशी रवाळ अशी ठेवायची, म्हणजे याचा टेक्स्चर आणि टेस्ट मस्त लागते. जास्त पावडर बनवली तर याचा टेक्स्चर अगदी व्यवस्थित येत नाही. व्हिडिओमध्ये बघू शकता अशा पद्धतीचं टेक्स्चर यायला हवं, अशा पद्धतीचं वाटून घ्यायचं आहे. आता आपण बनवूयात पुलाव. पुलाव बनवण्यासाठी पातेल्यामध्ये तेल टाकून घेऊयात. छोटे चार चमचे तेल घेतलेलं आहे. तुम्हाला जर तेलाचा अंदाज येत नसेल तर आपण आमटी घेतो त्या पळीने दोन पळी तेल टाकून घ्यायचं आहे. मोठी पळी असेल तर दीड पळी तेल टाकून घ्या. आता काही खडे मसाले घेऊयात, ज्यामध्ये शाही जिरा एक चमचा आहे, दालचिनी आहे, तमालपत्र आहे, मोठी वेलची, हिरवी वेलची आणि लवंग दालचिनी आहेत. त्याचसोबत तीन कांदे आणि दोन मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. आता इथे कांद्याला छान कलर येऊसपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता कांद्याला छान कलर आला की यामधूनच थोडासा कांदा मी सजावटीसाठी काढून घेणार आहे. ऑप्शनल आहे, नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता किंवा हवं असेल तर थोडंसंच काढून घ्यायचं आहे, जास्त सुद्धा कांदा यामधून काढून घ्यायचा नाही. आता यामध्ये तीन मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून टाकून घ्यायचे आहेत आणि टोमॅटो देखील छान असे परतवून घ्यायचे आहेत. टोमॅटो छान परतले की यामध्ये दोन चमचे ओले खोबऱ्याचं पेस्ट, दोन चमचे आल्याची पेस्ट आणि दोन चमचे लसणाची पेस्ट, हे सगळी पेस्ट टाकून घ्यायची आहे. खोबरं सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं, ओलं खोबरं, त्याच्याने चव छान लागते आणि सांगली मिरजमध्ये जे बनवतात पुलाव त्यामध्ये ओलं खोबरं टाकलं जातं. आता इथे बघू शकता मी जाडसर असं पेस्ट बनवून घेतलेले आहे.
जास्त पातळ पेस्ट बनवली ना तर चवीमध्ये फरक पडतो, त्यामुळे थोडीशी जाडसरच ठेवायची. जास्तही जाडसर ठेवू नका, थोडीशी जाडसर ठेवायची. आता इथे मी आपण बनवलेला मसाला टाकून घेत आहे, गरम मसाला.
तर कांदे पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे मसाला मी इथे टाकून घेत आहे. अर्धा किलो मटण आणि अर्धा किलो तांदळासाठी हा मसाला मी टाकून घेत आहे दोन चमचे. फक्त दोन चमचे, यापेक्षा जास्त वापरायचं नाही. शिल्लक राहिलेला मसाला एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवायचा, नंतर रोजच्या भाज्यामध्ये तुम्ही हा मसाला वापरू शकता. आता इथे शिजलेलं मटण टाकून घ्यायचं आहे आणि मध्यम गॅसवरती छान पाच ते सहा मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. मटण आणि मसाला छान असा परतवून घ्यायचा. आता नेहमी पुलाव बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवा,
मटणाचा काळा कलर हवा असेल आणि चव अप्रतिम हवी असेल तर होईल तितकं मसाला आणि मटण परतवून घ्यायचं, तेव्हाच चव छान लागते. आता इथं मटण छान परतलेलं आहे. यामध्ये दीड चमचा मीठ टाकून घेऊयात, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा हळद आणि एक वाटी दही. वजनमध्ये शंभर ग्राम दही आहे हे. बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला पुदिना, एक चमचा कसुरी मेथी आणि मटण शिजवलेलं पाणी, हे सगळं टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मध्यम गॅसवरती आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. आता इथं थोडंसं वेळ लागू शकतो भाजण्यासाठी. आता मी थोडंसं इथं मटणाचं पाणी टाकून घेतलेलं, तर मला थोडंसं कमी वाटलं त्यामुळे मी अजून थोडंसं मटणाचं पाणी यामध्ये टाकून घेतलं. आता हे झाकून मध्यम गॅसवरती पाच मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. पाच मिनिटांनंतर बघू शकता अशा पद्धतीने शिजलेलं आहे. तर हे अजून शिजून तयार झालेलं नाही, यामध्ये भरपूर असं पाणी आहे. आता एकसारखं हलवत आपल्याला मिक्स करत पूर्णपणे तेल सुटूसपर्यंत आणि मटणाला काळा कलर येऊसपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर मी एकसारखं हलवत जवळजवळ सहा ते सात मिनिटे मध्यम गॅसवरती भाजून घेतलेलं आहे आणि बघू शकता मग इथे छान असा कलर आलेला आहे आणि तेल देखील सुटलेलं आहे. जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. छान असं तेल सुटलेलं आहे आणि कलरही मस्त आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आता इथे मी थंड पाणीच वापरणार आहे आणि तांदळाच्या दुप्पट पाणी वापरायचं आहे. जर का तुम्ही कुकरमध्ये शिजवत असाल तर तांदळाच्या दीडपट पाणी वापरा आणि पातेल्यामध्ये शिजवत असाल तर भात मऊ होण्यासाठी दुप्पट पाणी वापरायचं आहे. तर इथे मी दोन ग्लास तांदूळ घेतलेलं, त्यासाठी चार ग्लास पाणी वापरलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊयात आणि मोठ्या गॅसवरती आता या पाण्याला उकळी यायला द्यायची आहे. या स्टेजला जर तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये मीठ ॲड करून घेऊ शकता. मला इथं थोडंसं मीठ कमी वाटलेलं त्यामुळे मी थोडंसं मीठ ॲड करून घेतलेलं आहे आणि मोठ्या गॅसवरती आता इथं उकळी यायला द्यायची आहे. तोपर्यंत इथे बघू शकता मी तांदूळ घेतलेला आहे. खास पुलावसाठी हे तांदूळ वापरतात. तर मुस्कान तांदूळ आहे हे. हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि अशा पद्धतीने जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत यामध्ये तांदूळ टाकायचा नाही. खळखळून उकळी आल्यानंतरच यामध्ये स्वच्छ तांदूळ धुवून टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवरती आता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची नाही किंवा तांदळाला झाकून शिजवायचं नाही. मोठ्या गॅसवरतीच अधूनमधून असं हलवत छान रटरट शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत यामधलं पाणी कमी होत नाही, जिरत नाही, जवळजवळ पाच मिनिटे वेळ लागतो यामधलं पाणी कमी होण्यासाठी.
तर त्या पद्धतीने आपण शिजवून घेऊयात. बघू शकता छान असं रटरट शिजत आहे. मोठ्या गॅसवरती शिजवलेलं आहे आणि अगदी थोडंसं पाणी यामध्ये शिल्लक राहिलेलं आहे.
इतकं पाणी शिल्लक राहिलं की आता याला दम द्यायचा आहे. दम देताना भात खाली लागू नये याकरता तवा ठेवून घ्यायचा आणि तव्यावरती हे पातेले ठेवून द्यायचं आहे. तर इथं मी तवा ठेवून घेतलेला आहे, त्यानंतर पातेले ठेवून घ्यायचं. आता पहिली पाच मिनिटे गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, कारण की तवा थंड आहे, तो गरम होण्यासाठी वेळ लागतो. आता पाच मिनिटे तवा गरम करून घेऊयात मोठ्या गॅसवरती आणि त्यानंतर गॅस बारीक करून हे झाकून आपल्याला जवळजवळ पंचवीस ते तीस मिनिटांसाठी वाफ देऊन घ्यायची आहे, शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी झाकून मोठं वजन यावरती ठेवून घेतलेलं आहे. भात शिजूसपर्यंत म्हणजे पुलाव शिजूसपर्यंत इथे मी दालचा देखील बनवून घेतलेला आहे. याची रेसिपी चॅनलवरती आधीच अपलोड केलेली आहे. तुम्हाला जर चिकन दालचा वगैरे बनवायचा असेल तर ज्यावेळेस आपण भाजी वगैरे ॲड करतो त्यावेळेसच यामध्ये चिकन ॲड करून दालचा बनवू शकता किंवा चिकन दालचा रेसिपी हवी असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हेज दालच्याची रेसिपी चॅनलवरती अपलोड आहे. तर इथं बघू शकता पुलाव शिजून बरोबर पंचवीस मिनिटे झालेली आहेत. आता गॅस बंद करायचा, झाकण काढून घ्यायचं आणि यामध्ये थोडंसं ऑरेंज आणि पिवळा फूड कलर टाकून घ्यायचा आहे. कलर टाकायची सुद्धा आवश्यकता नाही, मस्त असं पुलावला कलर आलेला आहे तरी पण मी टाकून घेत आहे. ऑप्शनल आहे, नको असेल तर स्किप करू शकता. त्यानंतर आधी आपण जो तळलेला कांदा काढून घेतलेला होता तो टाकून घ्यायचा, चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि झाकून पुन्हा दहा मिनिटे असंच ठेवून द्यायचं. लगेच पुलाव मिक्स करून घ्यायचा नाही, गॅस वगैरे इथे चालू करायचा नाही, असंच झाकून दहा मिनिटे ठेवून द्यायचं. दहा मिनिटानंतर मस्त इथं चमचमीत आपला मटणाचा पुलाव बनवून तयार झालेला आहे. अगदी लग्न मंडपात असतो त्या पद्धतीचा बनवून तयार झालेला आहे. चवीला म्हणाल तर अप्रतिम आहे आणि मटणाचा काळा कलर बघून तुम्हाला समजलंच असेल की किती छान असा आपला हा पुलाव बनवून तयार झालेला आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने आणि छोट्या छोट्या टिप्स सोबत मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मटन पुलाव कशा पद्धतीने बनवलं जातं आणि तुम्ही जर हे मेजरमेंट फॉलो करून बनवला तर अगदी पहिल्या प्रयत्नात सुद्धा तुम्ही छान मटन पुलाव बनवू शकता. तरी सुद्धा डिटेल्स सगळ्या साहित्याची डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, चेकआउट करून घ्या. दालच्याची रेसिपी
चॅनलवरती अपलोड आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, ती देखील नक्कीच पहा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या सांगली मिरजकर मैत्रिणीसोबत शेअर नक्की करा. आणि पुढची रेसिपी कोणती हवी आहे कमेंट्स करून नक्कीच सांगा. तुम्ही मला अजून इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती फॉलो केलं नसेल तर तिथे देखील नक्कीच फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.